आपण एक हेल्दी मोमोज बनवणार आहोत ते म्हणजे गव्हाच्या पिठाचे दोन वाटी गहू गव्हाचं पीठ घ्यायचं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि आटा तिंबून घ्यायचा त्यानंतर एक पत्ता कोबी खिसून घ्यायचा त्याच्यामध्ये दोन ते ती तीन हिरव्या मिरच्या चिरून टाकायच्या एक बारीक चिरलेला कांदा एक बारीक चिरलेली शिमला मिरची सोयाबीन दहा ते पंधरा मिनिटं भिजू घालून त्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं हे ह्याचं आता आपण एका सुट्टी पटकरामध्ये पिळून घेऊ त्या चमलं त्याच पूर्णपणे पाणी काढून घेऊ हे बघा हे पूर्ण पाणी निघते हे मला पाणी काढल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मिक्स करूया त्याच्यामध्ये एक चम्मच धनिया पावडर एक चम्मच धना पावडर स्वादानुसार नमक हे मिश्रण चांगला तापून मिक्स करून घेऊ मिश्रण मिक्स झालेलं आहे आपण आटा मळून घेतलेला होता त्याच्या आपण छोटी छोटी गोळे बनवून घेऊ गॅसवर मी इडली पात्र गरम करायला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेला आहे उकळण्यासाठी मोमोज बनवण्यासाठी त्याच्यामध्ये आपण इडली पात्र मोमोज बनवणार आहोत आपण लाटून घेऊ ते छोटे छोटे करून आहे आणि मी तेल इडली पत्राला लावून घेते ज्या आपण छोट्या छोट्या पुऱ्या बनवलेल्या आहेत त्याच्यामध्ये हे मिक्सर आकार आपण आपल्या आपल्या पद्धतीने देऊ शकता मी असा आकार बनवून तुम्हाला दाखवते मी असा आकार बनवलेला आहे हे बघा मी ओदकता बनवलेला आपण चेल लावलेल्या ह्याच्यामध्ये ठेवून घेऊ बाकी पण हे आपण अशाच प्रकारे करून घेऊ पाण्याला चांगली फुळी आलेली आहे त्यानंतर आपण हे ह्याच्यामध्ये हे करून आणि दहा मिनटं त्याला आपण आपण हे दहा मिनटं येतोपर्यंत आपण त्याच्यासोबत चटणी बनवून तर चटणीसाठी लागणारे साहित्य आहे इथं मी दोन टमाटे उकडून घेतले पाण्यामध्ये त्याच्यामध्ये लसूण अद्रक आणि हे चार ते पाच लाल मिरच्या टाकून घेऊतात स्वादानुसार नमक एक चम्मच धनिया पावडर एक चम्मच जिरा पावडर चला तर आपण हे आता वाटून घेऊन वाटून घेतलेले आहे ते एका मध्ये आपण काढून घेऊया चटणी जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं त्याच्यामध्ये दोन ते तीन चमच पाणी टाका त्याला ते बघा आपली चटणी मोमोज होत आले आणखी पाच मिनिटं थांबवता नंतर काढून घेऊ आपण मोमोज दहा मिनिटं झालेले आहेत आता आपले <कलग़ा> आता आपण मोमोज काढून घेऊता आपले चांगले मोमोज पूर्ण छान झालेले आहेत गॅस बंद करते मी काढून घेऊ आता आपण मोमोज हे बघा किती छान फुललेत एका प्लेट मध्ये मी काढून घेते मस्त झाले चटणी पण टाकून घेते त्याच्यामध्ये आता एका प्लेट मध्ये बाजूला मी काढून दाखवते तुम्हाला आतलं टिफिन दाखवते हे बघा किती छान झालं Oh my god <laughs>